जेजुरीनंतर सर्वात मोठे मंदिर म्हणून ओळख असलेल्या निफाड तालुक्यातील ओझरच्या श्री खंडेराव महाराज यांची सत्तावीस वर्षे सेवा करणारा सर्वांचा लाडका अश्व गंग्यावारू याच्या नियोजित स्मारकाचे भूमिपूजन दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी ओझर येथील श्री खंडेराव महाराज मंदिर येथे करण्यात आले होते. सदर स्मारक हे येत्या पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण होणार आहे. सदर स्मारक हे सात फूट बाय नऊ फूट पंचधातूमध्ये बनवण्यात येणार आहे. सदर पुतळ्याचे काम ननेगाव पुणे येथे चालू आहे. तसेच या कामासाठी कोणाला देणगी द्यायची असेल तर त्यांनी श्री खंडेराव महाराज यात्रा कमिटी ओझर यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन श्री खंडेराव महाराज यात्रा कमिटीचे अध्यक्ष परसराम शेलार यांनी केले आहे.
नमस्कार. सर्व ओझर ग्रामस्थ, पंचक्रोशीत सर्व नागरिकांना खंडेराव मंदिर यात्रा कमिटी सर्वांच्या वतीने माझा नमस्कार. पंचक्रोशीत ग्रामस्थांना कळवण्यात येते की इथं आपला जो गंगावारू याने सत्तावीस वर्ष आपली बारा गाड्या ओढण्याची जी परंपरा पार पाडली, त्याचं स्मारक आज ह्या ठिकाणी उभारत आहोत. यात्रा कमिटी आणि यात्रा कमिटीचे जे खंडेराव मंदिरचे जे भक्त मंडळ ज्यांनी हे काम चालू केले, तरीही पंचक्रोशीतील किंवा ओझर ग्रामस्थांनी ज्यांना वाटेल त्यांनी स्वइच्छेने स्वइच्छेने स्मारकासाठी हवी तर मदत करावी, ही यात्रा कमिटीच्या वतीने मी सांगतो.